जय हिंद. आज आपण ऑपरेशन मिडनाईट हॅमर, जे की जागतिक तणावाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेनं एक रणनीती आखली. नेमका विषय काय बघा, इस्रायल आणि इराण या दोन देशांमध्ये जे युद्ध चालू आहे, युद्धजन्य वातावरण आहे, या वातावरणामध्ये अमेरिकेने त्याच्या B-2 नावाच्या विमानाचा वापर करून इराणच्या काही ठिकाणांवरती GBU-57 MOAB नावाचा जे मिसाईल आहे, जे शस्त्र आहे, त्याने हल्ला केला आहे. नेमका हा B-2 spirit bomber काय आहे, त्याच्यानंतर हे जे GBU-57 नावाचं बंकर बस्टर बॉम्ब, याला बंकर बस्टर का म्हणतात, ह्याला कशासाठी वापरले, याच्याऐवजी दुसरे बॉम्ब का नाही वापरले, अशा बऱ्याच प्रश्नांचे उत्तर आपल्याला या व्हिडिओमधून शोधायचे. यामध्ये सुरुवात करूया. तर हे एक स्टेल्थ B-2 bomber जे आहे हे एक स्टेल्थ बॉम्बर आहे, ज्यामध्ये रडारमध्ये, स्टेल्थ म्हणजे रडारमध्ये येणार नाही आणि आलं तरी अगदी कमी दिसतंय, एखादा पक्षी, मोठा पक्षी हवेमध्ये उडत आहे असा भास होतोय त्याच्यामध्ये. ठीक आहे, B-2 बॉम्बरचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता याच्यावरती. याचा जे निर्माता आहे ती नॉर्थरॉप ग्रुमन नावाची जी कंपनी आहे अमेरिकेची, त्यांनी याची निर्मिती केलेली आहे आणि या विमानाला फ्लाइंग विंग अशी त्याची रचना आहे. जगामधलं सगळ्यात उन्नत, सगळ्यात ॲडव्हान्स तंत्रज्ञान त्या विमानामध्ये आहे, त्यामुळे हे दुर्गम प्रदेशामध्ये लक्षात न येता हल्ला करू शकते. तुम्हाला माहित असेल, पाठीमागं 1999 मध्ये याची 1997 मध्ये हे सेवेत आलेलं आहे आणि 1999च्या इराणवरती जे हमला केला होता त्यामध्ये अमेरिकेने याच विमानाचा वापर केला आणि 2025 मधील ताज्या हल्ल्यामध्ये 19 विमानं सतत सेवेमध्ये आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघा, एकाच वेळी जास्तीत जास्त वजनाचे बॉम्ब घेऊन जाऊ शकते आणि एअर रिफ्युलिंगमुळे लाखो किलोमीटरचा लांब पल्ल्याची ऑपरेशन सहज शक्य आहे. लाखो किलोमीटरच्या ऐवजी याला आपण हजारो किलोमीटर म्हणू. हजारो किलोमीटरचे ऑपरेशन जे आहेत हे सहज इझिली त्याला कॅरी आउट करू शकते. त्यानंतर जर बघितलं आपण तर हा जो विमान आहे यांनी जे लॉन्च केलेला GBU-57 MOAB नावाचा आहे, तर हे मॉप काय बघा, मॅसिव्ह ऑर्डनन्स पेनिट्रेटर. ठीक आहे, या मॉपचा अर्थ आहे मॅसिव्ह ऑर्डनन्स पेनिट्रेटर. हे जे आहे एक प्रकारचं शस्त्र बघा, सुमारे 30,000 पाऊंड वजनाचं आहे, ज्यामध्ये याचं एकूण वजन जर बघितलं आपण तर ते आहे 13.6 टन इतकं वजन. GPS guided आहेत, ग्लोबल पोझिशनिंग सिस्टम, त्याच्यानंतर इन्फ्रारेड नॅव्हिगेशन सिस्टम, अशा दोन्ही सिस्टमने हे मार्गदर्शित केलं जाऊ शकते. याला बंकर बस्टर बॉम्ब आहे असं म्हणतात. आता बंकर बस्टर असण्याचं सगळ्यात महत्त्वाचं याचं वजन स्वतःचं. जर विचार करा ना तुम्ही, एखाद्या 40-50 हजारच्या फुटावरून जर 13 टनचं वजन खाली फेकले तर ते जमिनीमध्ये किती खोलवर आतपर्यंत जाऊ शकते, बरोबर आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, याची विशेषता म्हणजे खोल खोदलेल्या ठिकाणांसाठी डिझाईन केलेलं आहे. जसं की खंदक असेल, जसं एखाद्या डोंगराच्या आतमध्ये जी गुफा बनवलेली असते त्याला जरी फोडायचं असेल तरी पण ह्या विमानाचा वापर करतात. प्रत्यक्षामध्ये 22 जून 2025 रोजी 7 B-2 विमाने फोर्डो, नतांज आणि इस्फान येथील हे जे तिन्ही इराणमधले भूमिगत परमाणु केंद्र आहेत यावरती एकूण 14 GBU-57 नावाचे बॉम्ब टाकले आणि यांना टाकून एक अमेरिकेनं इतिहास घडवला. इतिहास कशासाठी म्हणतोय मी, कारण हे बॉम्ब जे आहेत 200 फूट म्हणजेच 60 मीटर जमिनीत आत प्रवेश करून धागा कोरतात आणि अत्यंत सटीकतेने त्या तळांवरती परिणामकारक असा अटॅक करतात, एकदम परिणामकारक ठरतात. याचा जर विचार केला तर ही एकूण 20 फुटाचा मिसाईल आहे बघा, 20 फूट ही त्याची रेंज आहे, या 20 फूट त्याची लांबी आहे. आणि याच्या पाठीमागे जर बघितले तर तुम्हाला फिन्स पाहायला मिळतात. हे जे फिन्स आहेत हे फिन्सच्या वापरानं ह्याला गाईड करतात, याला कंट्रोल केलं जाते ह्या GBU-57ला. सध्याच्या बातमीमध्ये हा का महत्त्वाचा विषय ठरला आहे बघा, कारण पहिल्यांदाच लढाईमध्ये, आता मी तुम्हाला इतिहास का म्हणलो, कारण त्याचा पहिल्यांदाच लढाईमध्ये ह्याचा वापर झाला आहे. GBU-57 जे आहे ह्याचा जे ऑपरेशन मिडनाईट हॅमर अंतर्गत लष्करी युद्धामध्ये पहिल्यांदा वापर, हे युद्धाच्या इतिहासामध्ये एक नवीन टप्पा ठरते. कारण अगोदर काय करायचे की बंकर बनवायचे, बंकर म्हणजे जमिनीच्या खाली जे भूमिगत असं ठिकाण बनवायचे की ज्याच्यामध्ये लपून तिथून एखादं ऑपरेशन कॅरीड आउट करू शकत होते. पण आता GBU-57 आल्यामुळे आता जमिनीच्या खाली 200 फुटापर्यंत पण एक कोणी असं सुरक्षित नाही रे आता सध्या राहू शकत. त्याचा गूढ आणि आतापर्यंतचे सर्वात मोठा स्ट्राईक जर बघितला तर B-2 विमाने आणि 75हून अधिक प्रिसिजन गायडेड शस्त्रांनी फोर्डो, नटांज आणि इस्फहान येथे मोठ्या प्रमाणामध्ये हल्ला केला. इंटरनेटवर व्हिज्युअल पुष्टी मिळाली आहे. इंटरनेटवर ज्यावेळेस गुगल मॅपवरून ज्यावेळेस अमेरिकेने याचे फोटोज रिलीज केले त्यावेळेस दिसते की तिथं किती मोठं नुकसान झालंय. त्यानंतर रडार अडथळा न ओळखता मिशन पूर्ण झालेलं आहे. इराणी हवाई संरक्षणाने विमाने लक्षातही घेतली नाहीत. इराणचाच काय तर जगामधल्या इतर कोणत्याही देशामध्ये अशी सध्या नॅव्हिगेशन सिस्टम नाही की ज्याच्यामध्ये हे जे B-2 विमान आहे याला डिटेक्ट केलं जाऊ शकते. USचे जे गुप्ततेचं तंत्रज्ञान आहे यांनी जगाचं लक्ष ह्या ऑपरेशनमुळे स्वतःकडे वेधलं. आंतरराष्ट्रीय मान्यतेमुळे वाढलेला तणाव जो आहे, इस्रायल आणि अमेरिका यांच्या हल्ल्यानंतर इराणने कतारमधील अल उदीद नावाचं जे एअरबेस आहे त्याच्यावरती क्षेपणास्त्र डागले, परंतु यात कोणतीही मनुष्यहानी झाली नाही. सारांश जर बघितला या व्हिडिओचा तर B-2 bomber हे स्टेल्थ बॉम्बरने 36-37 तासांचं मिशन परफॉर्म केलं आहे. आता या 36 तासाच्या इतक्या लॉंग फ्लाईटमध्ये जर विचार केला तर तुम्हाला वाटेल याच्यामध्ये फ्युल काय, तर फ्युलसाठी एअर टू एअर रिफ्युलिंग नावाचा जे प्रकार आहे, विमानातून एका मोठ्या विमानाच्या टँकरमधून या विमानामध्ये फ्युल भरल्या जाते. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट बघितली की ज्यामध्ये अन्न, शयन सुविधा आणि आरामासाठीच्या सोयीसुद्धा उपलब्ध होत्या. B-2 bomber जरी तुम्हाला दिसत असेल हे विमान छोटं आहे, आकाराने लहान असेल, पण बघितलं तर हे खूप मोठं विमान आहे. याच्यामध्ये टॉयलेट बाथरूमची व्यवस्था आहे, त्याच्यामध्ये जेवण जे आहे या जेवणाला गरम करण्याची व्यवस्था आहे, त्याच्यामध्ये फ्रीज पण आहे, त्याच्यानंतर आराम करण्यासाठी पण याच्यामध्ये व्यवस्था आहे. 2 पायलट किंवा 2 पेक्षा जास्त एक आणखी तिसरा पण याच्यामध्ये पायलटला आपण मॅनेज करू शकतो. या मिशनच्या नावाने मिडनाईट हॅमर या मिशनचं असं नाव ठेवलेलं आहे. आणि ही जी आहे स्ट्राईक याची 22 जून 2025 रोजी रात्री झाली होती. हा ऑपरेशन अणुशस्त्र बंद करण्याच्या उद्देशाने करण्यात आला आहे. परमाणु कारखान्यांना भूकंपजन्य नुकसान पोहोचवण्यासाठी रचना करण्यात आलेले अण्वस्त्र खालच्या स्तरावरती हल्ला करू शकतात. तर हे जे ही आपल्याला मिसाईल जी दिसते, या मिसाईलनं काय केलंय की इराणची जी न्यूक्लिअर फॅसिलिटी आहे त्या फॅसिलिटीवरती आता नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावरती बनवणार आहे, त्यावरती आपण त्याच्याबद्दल डिटेल जाणून घेऊ. तर त्याला जी क्षती पोहोचवली त्या क्षतीमुळे इराणचा आता स्पेस प्रोग्राम जे आहे ते जवळपास 10 वर्षापेक्षा जास्त मागे गेले आहे. आता इराणला जर स्पेस प्रोग्राममध्ये यायचं असेल तर त्यांना खूप जास्त मेहनत करावं लागेल, खूप जास्त एक्सेलरेट करावं लागेल. तर ही ह्या ऑपरेशनबद्दल, ऑपरेशन मिडनाईट हॅमरबद्दलची काही महत्त्वाची अशी माहिती होती. यानंतर भेटू आपण पुढील अपडेटसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.